कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी लोकसभा उमेदवारी घेत माघारी. भिवंडी लोकसभा अपक्ष भरलेला उमेदवारी अर्ज मागे घेतला. कुणबी सेना घटक पक्ष म्हणून महायुतीत सामील होणार. कुणबी सेनेच्या 28 लोकांच्या शिष्टमंडळाबरोबर मुख्यमंत्र्यांच्या बरोबर झालेल्या बैठकीत झाला निर्णय. मुख्यमंत्र्यांनी दिले आश्वासन, येणारी विधान परिषद किंवा राज्यसभेची जागा कुणबी सेनेला देणार. कुणबी सेनेचा सेना भाजप महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना पाठिंबा. भिवंडी लोकसभा निवडणूक 2019 होणार रंगतदार. कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी लोकसभा उमेदवारी घेतली माघारी. भिवंडी लोकसभा अपक्ष भरलेला उमेदवारी अर्ज घेतला मागे.